विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळ अध्यक्षपदी विकी शेंडगे, सचिवपदी अविनाश भडकुंबे, उपाध्यक्ष अयाज दिना, दीपक गवळी, संदेश कांबळे, गंगाधर गावडे, खजिनदार दत्ता शिंदे तर कार्याध्यक्षपदी उमेश रणदिवे यांची निवड करण्यात आली. रविवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर यांच्या वतीनं डॉक्टर औदुंबर मस्के यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकारी निवडीची बैठक नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळ विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे व प्रमुख पाहुणे डॉक्टर औदुंबर मस्के यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. दिवंगत नेते राहुल सरवदे, केरू जाधव, अशोक भालेराव, सिद्धू उबाळे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मध्यवर्ती महामंडळांतर्गत येणाऱ्या उत्सव अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे विश्वस्त आनंद चंदनशिवे म्हणाले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळ माध्यमातून सर्व भीमसैनिकांना घेऊन नूतन पदाधिकारी निवड करण्यासाठी गेल्या चार वर्षापासून मध्यवर्ती महामंडळाकडून होत आहे. आंबेडकरी चळवळीचा गाडा चालू राहिला पाहिजे म्हणून मध्यवर्ती आहे, असे ते म्हणाले. सोलापुरात साजरे होणारे उत्सव याला सहकार्य करणारे पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि उपायुक्त विजय कबाडे, उपायुक्त दीपाली काळे यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला.